टीडीपीचे प्रमुख chandrababunaidu आज andrapradeshच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. चौथ्यांदा ते andrapradeshचे मुख्यमंत्री होणार आहेत. तर पवन कल्याण हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. पंतप्रधान narendramodi या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. अ, विजयवाडाच्या बाहेर केसरपल्ली I T पार्कमध्ये नायडूंचा शपथविधी सोहळा होतोय. मंगळवारी तेलुगू देसम विधिमंडळ पक्ष आणि एन डी एच्या घटक पक्षांनी नायडू यांची नेता म्हणून निवड केली आहे. andrapradeshमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये एन डी एला विधानसभेच्या एकशे चौसष्ट जागा मिळाल्या. आणि याच विषयी अधिक बोलूया. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, chandrababunaidu आज मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. अ, देशामध्ये एन डी एचं सरकार आलं, त्यात चंद्राबाबू यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि त्यानंतर आता चौथ्यांदा andrapradeshचे मुख्यमंत्री म्हणून ते शपथ घेतात आणि विशेष म्हणजे narendramodi सुद्धा आज या सोहळ्याला जाणार आहेत.
आजच्या chandrababunaidu यांचा चौथा शपथविधी असेल. chandrababunaidu हे चौथ्यांदा andrapradeshचे मुख्यमंत्री होत आहेत. andrapradesh समोर मोठी आव्हानं आहेत, त्याचबरोबर चंद्रबाबू यांच्यावरती देखील मोठी आव्हानं आहे. तसं जर पाहिलं तर chandrababunaidu यांच्यासाठी आत्ताची जी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत त्या ते जर पाहिलं तर केंद्राचा त्यांच्या डोक्यावरती मोठा हात असेल आणि एन डी एमध्ये देखील ते मोठे घटक पक्ष म्हणून समोर येताना पाहायला मिळत आहेत. पवन कल्याण हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत, मात्र एन डी एच्या सरकारमध्ये chandrababunaidu यांचा मोठा टेको आहे. सोळा खासदार त्यांचे निवडून आलेले आहेत, त्यामुळं भाजपला सध्या chandrababunaidu यांची गरज आहे आणि आणि जर पाहिलं तर chandrababunaidu यांना केंद्राची गरज आहे.
हम्म.
andrapradesh आणि तेलंगणा ही दोन राज्य निर्माण झाल्यानंतर Amravati ही राजधानी होण्याची शक्यता आहे, त्याची घोषणा आजच्या या सगळ्या घोषणेमध्ये आजच्या या घोषणेमध्ये आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे.
हम्म.
त्यामुळं आजच्या होणाऱ्या शपथविधीनंतर chandrababunaidu पहिली घोषणा काय करतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. साधारण पंचवीस जे मंत्री आहेत ते शपथ घेतील, त्याच्यामध्ये टी डी पीचे वीस असतील, भाजपचे दोन असतील आणि पवन कल्याण यांच्या पक्षाचे चार ते पाच मंत्री असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आजचा होणारा शपथविधी हा एन डी एसाठी महत्त्वाचा असणार आहे आणि पहिल्यांदाच अशा पद्धतीने पंतप्रधान narendramodi, Amit Shah, त्याचबरोबर भाजपचे इतर नेते निवड loksabha निवडणुकीनंतर एका एन डी ए घटक पक्षाच्या शपथविधीसाठी जात आहेत.
हम्म.
त्या, त्या ठिकाणी भाजप हा लहाना भाऊ असताना पंतप्रधान narendramodi अशा पद्धतीने या शपथविधीला जाताना आपल्याला पाहायला मिळतील. एकंदरीत आता एन डी एचं महत्त्व जे आहे, सहकाऱ्यांचं जे महत्त्व आहे ते वाढलेलं आहे आणि त्यामुळं पंतप्रधान narendramodi असो किंवा भाजप असो, आता या सगळ्या बाबींवरती स्वतःचं लक्ष केंद्रित करताना पाहायला मिळत आहे.
बरोबर, त्यामुळे एन डी एच्या दृष्टीनं महत्त्वाचा असा हा शपथविधी सोहळा जो आज पार पडतोय. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.